नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना परत एकदा. तर आपण मागच्या टॉपिकमध्ये पाहत होतो की व्यवसायातल्या ज्या काय अडीअडचणी ज्या वैयक्तिक मला आलेल्या होत्या ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी जे काही नवीन सबस्क्रायबर आले त्यांना विनंती आहे की त्यांनी बेल आयकॉनवरती क्लिक करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करत चाला. आणि तुम्हा सर्वांचा असा फीडबॅक जो आहे तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे तुमचा फीडबॅक मला सांगत चला. वैयक्तिक कॉल करू शकता, मेसेज करू शकता. तर आपण मूळ मुद्द्याकडे बघू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही व्यवसायातल्या अडचणी आहे त्या बघण्याचा प्रयत्न आपला माझा सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला असेल, फक्त त्या समजून घेत चला माझा सा बोलण्याचा उद्देश काय होता तो. तर विषय असा होता की काल आपण व्यवसायापर्यंत आलेलो होतो. व्यवसायाच्या ज्या अडीअडचणी होत्या माझ्या वैयक्तिक आयुष्यातल्या, जे काय माझा जो आतापर्यंत जो मागचा कार्यकाळ आहे तो एक दोन चार व्हिडिओपासून मी तुम्हाला सांगत चाललेलो आहे. तर त्याची प्रत्येक व्हिडिओची लिंक समोरच्या व्हिडिओमध्ये आहे, त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ मागचे पण बघा आणि पुढचे जे काय येणार आहे ते पण कंटिन्यू बघत चला. म्हणजे मला काय सांगायचं आहे किंवा माझ्या व्हिडिओतून तुम्हाला काय घेता येईल ते त्यातून मिळणार आहे ज्यावेळेस तुम्ही हे सर्व व्हिडिओ बघणार आहे त्या आठवणीनं त्यावर. आणि शे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे. तर आपण मूळ मुद्द्याकडे येऊ. व्यवसायातील अडचणीबाबत आपण बोलत होतो. ठीक आहे बाबा, कालच्या टॉपिकमध्ये मी सांगितलं आपण नवी अशोक लेलंड गाडी घेतली, भाडेतत्वावर मी जायला लागलो, दोन वेळेचं संकलन झालं आणि संकलन झाल्याच्यानंतर सगळ्या याच्यातून मी अडीअडचणीतून थोडंसं बाहेर आलो. पण काय असतं ना, एक सिम्पल फंडा आहे आयुष्याचा, एका पायातली चप्पल शिवली ना का दुसऱ्या पायातली फाटायला फाटायला आली फाटलेली असती किंवा फाटायला आलेली असती. हे जे जुने लोक म्हणायचे ना, हे कुठंतरी मला खरं वाटायला लागलं. झालं काय की मला कुठंतरी असं एक मनात शाश्वती आलती, कुठंतरी एक स्टॅबिलिटी आलती की बाबा आता ठीक आहे, संकलन चालू आहे, भाडेतत्वावर गाडी चालू आहे, आपण इथं थांबून घेऊ, सगळं सुरळीत राहील. आता याच्यानंतर आपलं आपल्या अडीअडचणी कमी झाल्या, आता इथून पुढं दिवस सुखाची येतील बाबा, अशा माझ्या मनाचा भ्रम होता म्हणाल काय हरकत नाही आज त्या गोष्टी. पण काय असतं ना, अडी अडचणीशिवाय आजचा माझा एक अनुभव काय सांगून जातो की अडी अडचणीशिवाय आयुष्य नाही आणि त्याला तुम्ही सामोरे गेलं तर तुमच्यात जे काही गट्स निर्माण होणार ते कॉमन माणसात नाही राहू शकत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फक्त त्या अडीअडचणीला तुमचा दृष्टिकोन बघण्याचा कसा आहे, सगळ्यात महत्त्वाची ती गोष्ट मी मागच्या व्हिडिओत पण सांगत आलेलो आहे. मग अडीअडचणी आडी येत चालायच्या येत चालायचा, मग मग अडीअडचणी आल्याच नंतर मग मला परत एक वाक्य आठवायचं, काय स्वामी विवेकानंद म्हणायचे, ज्याच्या जीवनात रोज काहीतरी संघर्ष आहे, रोज काहीतरी अडचणी, त्यांनी समजा आपला रस्ता योग्य आहे. मग ठीक आहे भाऊ, हे वाक्य कुठंतरी मनात भिनलेलं होतं नाही का. माझी कदाचित पहिली रील त्या वाक्यावर आहे, त्या डायलॉगवरती माझी रील इन्स्टॉल तुम्ही बघू शकता पाहिजे तर. तर ते वाक्य एक प्रकारे मी राम राम ते वाक्य एका प्रकारे मी मनात बिंबवलेलं होतं.
किंवा ज्या ज्या काही गोष्टी आपल्या ज्या काही आयुष्यात आहे अडीअडचणी, तर तुम्हाला जर अडीअडचणी येत नाही किंवा प्रसंग किंवा काही खाच खळगे तुमच्या वाटेला जर येत नाही तर तुमचा रस्ता चुकीचा आहे असं समजायचं. असं कोण म्हटलं तर स्वामी विवेकानंद म्हटले ते. मग हे माझ्या मनात बिंबवलेलं होतं मी का अडीअडचणी आली म्हणजे आपण योग्य ट्रॅकवरती आहे. मग कंटाळून किंवा हॅरेसमेंट झाली म्हणून थोडंसं शांत बसून किंवा कुठंतरी निराश होऊन स्वतःला माघार घेणं हे माझ्या तत्वाला कधी पटलं नाही. मग ठीक आहे, मग त्याच्यावर मात करत चालायची ठरवलेलं होत्या सगळ्या गोष्टी, जे येईल त्याला सामोरे जाऊ. बॅकग्राऊंड तर काय स सपोर्टिव्ह आहे, जास्त टफ टफ बॅकग्राऊंड होतं माझं, असं नव्हतं. जे काय करायचं ते सगळं स्वतःच्या जीवावर आणि स्वतःच्या निर्णयावरती आणि स्वकर्तृत्वावर मला करून दाखवायचं, पहिल्यापासून जिद्द होती. मग ह्या जिद्दीमुळं जे काय अडचणी येईल त्याला मी सामोरे येत गेलो. मग झालं असं की लोकांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलला. काय असतं ना, एक पॉझिटिव्ह व्हाईब मिळते लोकांना पण. तुमच्यात जरा समाजात, तुमच्या तुम्ही ज्या राहता त्या समाजात, तुम्ही ज्या राहता त्या पब्लिकमध्ये तुमच्यात झालेला बदल कदाचित तुमच्या लक्षात नाही येणार, पण समाजाच्या, तुमच्या आसपासच्या मित्रपरिवारांच्या हा बदल लक्षात येत चालतो. मग त्यांना कुठंतरी वाटायला लागलं या गोष्टीचं, कुठंतरी माझ्यावर विश्वास आला एक प्रकारचा की बाबा मुलगा कष्टाळू आहे आणि विश्वास ठेवायला काय हरकत नाही. मग एक वेळ अशी आली का ॲडव्हान्स जी सिस्टीम असते दुग्ध व्यवसायात, का त्यावेळेस माझ्याकडे ॲडव्हान्सची परिस्थिती नव्हती, हे सर्वांना माहीत होतं. घरची परिस्थिती माझी खूप होती, हे सर्व गावाला पण देखील माहीत होतं. तर ॲडव्हान्स देऊ शकत नाही, पण तरीही देखील माझ्याकडं संकलन हळूहळू करता वाढायला लागलं आणि संकलन वाढलं बऱ्यापैकी नाही का. प्रत्येक शेतकऱ्याचा माझ्यावर विश्वास बसणं, त्या व्यवहारातली असली असणारी पारदर्शकता, या गोष्टीचं आजही मी तेच नाव घेतो की आज जी काय व्यवहारात पारदर्शकता होती त्यामुळेच माझ्यासोबत आज आज अडीचशे ते तीनशे शेतकरी जोडलेले. दूध संकलनचा जो काय माझा व्यवसाय तो जरा टिकून असेल, त्याची जरा टिकवण्याची जी काय दोरी असेल ना, तर ती फक्त व्य व्यवहारातील व्यवसायातील पारदर्शकता होती. पारदर्शकता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलंच की बाबा गाडीमध्ये काटा आहे तर तुम्ही त्या काट्यामध्ये प्लस मायनस करायची काहीच गरज नाही, त्यांचं त्यांना द्या. आज आजची सिच्युएशन सांगायला गेलो तर खूप काही बोलण्यासारखं आहे या दुग्ध व्यवसायात किंवा संकलनमध्ये. तर गंमत अशी झाली, मी काटा वगैरे सगळ्या जिथल्या तिथं ठेवायचो, पाच किलोला पाच किलोच दाखवलं पाहिजे. काय होतं आहे माहिती आहे का, एखाद दोन पॉईंटना जुने लोकं म्हणायचे बांध करून काय पोट भरत नाही, ही म्हण तेवढी लागू होती. आज मी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, एक पॉईंट या एखादा काटा मायनस ठेवायचा, फॅट मशीन उन्नीस वीस करायचे, ह्या गोष्टी न करता आपल्याला कमिशन आहे ना, तर मग त्यामागं आपण गुणिले लिटर किती वाढवता येईल याचा विचार केलो, त्यामुळं ॲटोमॅटिक तुमचा नफा वाढेल. हे ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं ना, त्यावेळेस मी फक्त लिटर वाढण्याचा विचार केला. मग होतं काय माहिती आहे का, कुठंतरी समाजात काय ना, जे काय जुने लोक आहे, जे काय व्यवसायात लोक आहे, कुठंतरी त्यांची एक खेळी असते त्या प्रकारची, काय का शेतकरी वर्ग किंवा जे काय त्यांचे कस्टमर असतील, जे काय त्यांचे उत्पादक असतील, त्यांना अटकून ठेवलेलं असतं नाही का. तुम्ही त्यांच्या लिमिटमध्ये सर्कशीतल्या सियासारखं त्यांना कुठंतरी गुंतून ठेवलेलं असतं. मग एखाद्याला अति उचल देऊन ठेवायची नाही का, त्याचं दूध जरी पन्नास लिटर यावं तर त्याला लाख दोन लाख रुपये देऊन ठेवायची. मग भले त्याचे रेटमध्ये तफावत असो किंवा कशात असो, मग तो उत्पादक धड दुसरीकडे जाऊ शकत नाही, दुसऱ्या डेअरीवाल्याकडे दूध पण नाही टाकू शकत आणि दुसरा डेअरीवाला त्याला पाहिजे त्या प्रमाणात उचल देणारही नाही. आणि मग काय होतं, कुठंतरी त्यांचा तो व्यवसाय तो त्यांच्या अनैतिकतेने किंवा त्यांच्या चुकीच्या पद्धतीने त्यांनी तो सेट केलेला असतो. सांगायचा उद्देश माझा काय तुम्हाला समजलंच असेल. तर ह्या गोष्टी ज्या वेळेस कोणी करतंय ना त्या शेतकऱ्यांना आणि दूध उत्पादकांना माझी नम्रतेची विनंती आहे, तुमचं तुम्हाला घेण्याचा प्रयत्न करा. बस माझं सांगण्याचा उद्देश काय आहे, तुमचं तुम्हाला घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या दोन गोष्टी तुम्हाला तुमच्या मिळाल्या पाहिजे. कमिशन तर ऑलरेडी संकलनवाल्यांना ऑलरेडी कमिशन आहेच, कमिशन बेसिसवरती त्यांचंही धकतं नाही असं नाही, मी माझ्या अनुभवातून सांगतो. फक्त संकलन त्या तुलनेत पाहिजे तुमचं संकलन. मग त्या तुलनेत करण्यासाठी मी काय केलं, शेतकऱ्यांचा मला सपोर्ट भेटला, काही न जाता माझ्याकडे शेतकरी आले, काहींपर्यंत मी गेलो, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, ठीक आहे भाऊ, इथं एक कंडिशन अशी आली माझ्यासोबत की बाबा तुम्ही पारदर्शकता ठेवताय, काटा ओके ता ठेवताय, फॅट मशीन पण ओके, आठ दहा दिवसाला पेमेंट पण आहे, बिलिंग सिस्टम पण आहे, ऑनलाईन सॉफ्टवेअर पण आहे, संकलन झाल्यावर मॅसेज पण आहे, मग तरीही काही शेतकरी आपल्याकडे येत नाही. मग काय येत नाही तर मग त्याचा ड्रॉबॅक शोधला मी थोडासा, नाही का. काय होतं ना, मी आधी फक्त व्यवसायापुरता एक संकुचित विचाराचा व्यक्ती होतो म्हणायला काय हरकत नाही. आणि काही काळानंतर विषय असा झाला की बाबा कुठंतरी मला या गोष्टीची खंत वाटायला लागली की आपल्यात एवढे गट्स आहे, आपण एवढ्या गोष्टी करू शकतो, एवढ्या लोकांसाठी आपण पारदर्शकता ठेवली आहे, पण तरी काही लोकं तुमच्याशी जोडल्या जात नाही. मग ह्या गोष्टीची ज्यावेळेस मी मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला का त्यावेळेस मला माझी एक स्वतःची एक चूक सापडली. का का ज्या समाजात आपण राहतोय, ज्या लोकांसोबत आपण राहतोय तिथली अटॅचमेंट सगळ्यात महत्त्वाची. व्यवसाय म्हटल्याच्या नंतरचा जरा एक मुद्दा महत्त्वाचा जरा माझ्या लक्षात आला असेल माझ्या अनुभवातून, तर तुम्ही ज्या समाजात राहता, ज्या परिसरात राहता, तिथल्या लोकांशी तुमची अटॅचमेंट एकदम फ्रेंडली पाहिजे, फ्रँकली पाहिजे. काय होतं आहे माहिती आहे का, तुम्ही फक्त व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विचार केला, लिमिटेड काळापुरती तुम्ही सर्व्हिस देऊन सगळं सर्व गोष्टी करून तो व्यवसाय तिथपर्यंत तुम्ही नेऊ शकता. पण एक कंडिशन अशी कुठेतरी येणार आहे ना का त्याच्यानंतर तो व्यवसाय एक्सपांड होत नाही. तर त्याचं कारण मी शोधलं की बाबा काय अडचण आहे का बाबा आपण एवढ्या गोष्टी सगळ्यांना असं एकदम पारदर्शकता दाखवून सगळा व्यवहार जिथल्या तिथं सगळ्या गोष्टी क्लिअर असताना शेतकरी आपल्या काही शेतकरी आपल्याशी जोडले जात नाही. तर त्यावेळेस माझ्याकडे क- जवळपास फक्त एक शंभर शेतकरी असतील, जवळपास तीन एकशे साडेचारशे ते पाचशे लिटर संकलन होतं. तर तीन चारशे शेतकरी तीनशे चारशे लिटर संकलन असेल, शंभर सव्वाशे शेतकरी असतील जवळपास. तर मग त्यावेळेस हे कळलं की समाजाची तुमची नाळ कंटिन्यू जोडलेली पाहिजे. व्यवसायाच्या ओघात तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्याच्या पळपळीत ही नाळ तुटली ना तर तिथं कुठंतरी लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा कमी होतो. मग काय व्हायचं, कुठंतरी काहीतरी एक खंत वाटायला लागली मला. मग त्याच्यानंतर मला घरच्यांचं पूर्ण आठवलं आहे की बाबा एखाद्याचं गावात लग्न असायचं ते म्हणायचे मी तू मी इकडं जातो तू तिकडं जा. मी त्यावेळेस थोडंसं इग्नोर करायचो. कोणी एक्सपायर झालं आहे कुठं नातेवाईकांकडं जाण्यायेण्याची सुखादुःखात जो काय सहभाग असायचा तो घरच्यांचा पुरेपूर असायचा. पण त्यांनी मला सांगितलेलं होतं की बाबा ह्या गोष्टी कराव्या लागत्यात, जावं लागत. मग मला ते पूर्ण फ्लॅशबॅक आठवायला लागला.
की फक्त पैसा आणि व्यवसाय आणि स्वार्थी बनून नाही चालणार, तर आपल्याला कुठंतरी हा गुण आपल्या स्वतःत अंगीकारावा लागणार आहे. मग त्याच्यानंतर अटॅचमेंटची जी गोष्ट आहे, तर मी त्या दृष्टिकोनातून विचार केला की बाबा खरंच, आणि त्यातला एक आनंद वेगळा आहे. काय नाही, एखाद्याच्या दुःखात सहभागी होता आलं पाहिजे. सुखात एक वेळेस नाही बी गेले तुम्ही तरी चालून जातं, त्या गोष्टी धकून जात्या, पण एकमेकाच्या दुःखात सहभागी व्हा. दुःखात ज्या व्यक्तीच्या तुम्ही सहभागी होणार आहे तो व्यक्ती तुम्हाला आयुष्यभर तुमची त्याची बॉन्डिंग असणार आहे. भले आज पैशाच्या बाबतीत काही गोष्टी उन्नीस बीस असतील, पण जो काय भावनिक आधार आहे, जो काय दुःखात खचलेला व्यक्ती आहे किंवा ज्याच्यावर एखाद्यावर वाईट प्रसंग आला आहे, त्या वाईट प्रसंगात नक्कीच त्या व्यक्तीला धावून जा, जेणेकरून तुमची आणि त्याच्या आयुष्याची बॉन्डिंग राहणार आहे. आणि बॉन्डिंग राहिली म्हणजे तुमचा व्यवसाय त्याच्याशी जर निगडीत असेल तर तो व्यवसाय तुमचा, तो कस्टमर किंवा तो उत्पादक म्हणा, तो ग्राहक म्हणा, तुमचा बांधलेला आहे असं समजा. बांधलेला म्हणण्याचा उद्देश का, का शेवटी पैशापेक्षा भावनांना किंमत देणारं जग अजूनही शिल्लक आहे. असं म्हणू शकत नाही की सगळं काही गोष्टी पैशावर आपण अचिव्हमेंट करू शकतो. एक कंडिशन माझी ती चालती, सगळ्या गोष्टी पारदर्शकता होत्या, पेमेंट वगैरे शार्प चालू होतं. पण त्यानंतर ज्या गोष्टीचा मी विचार केला, त्याच्या पाठोपाठ पाठलाग करायला चालू केलं की आपलं कुठं चुकतंय, तर त्याचं मला एक गूढ रहस्य असं कळलं की बाबा समाजात तुमची अटॅचमेंट पाहिजे. त्या दिवसानंतर मी जे काय घरच्यांचं काय बोलणं होतं, मला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. माझे आजी आजोबा सांगायचे किंवा आईवडीलही सांगतात आजही का कुठं कोणाच्या सुखादुःखात जाणं येणं प्रत्येकाच्या ठिकाणी वेळच्या वेळी प्रत्येक गोष्टीला वेळ तुम्ही समाजात दिला तरच तुम्ही एक कुठंतरी टिकणार आहे. आणि ठीक आहे बाबा, मी त्यावेळेस व्यवसायाच्या हिशोबाने एक गोष्ट बघितली, पण त्याच्यानंतर मला एक एक अनुभूती अशी आली, एक स्वयं आपण ज्याला काय म्हणतो स्वतःचा एक वैयक्तिक अनुभव, की बाबा ह्या गोष्टी जर तुम्ही जाताय ना त्यावेळेस तुमच्याजवळ जे माणसं आहे ना एकदम असे मोकळे होऊनच बोलणार आहे. काय त्यांच्या सुखात जा दुःखात जा, एकमेकांसोबत ती काय जी अटॅचमेंट असणारी ती बॉन्डिंग नो चॅलेंज आहे त्या बॉन्डिंगला. सगळ्यात महत्त्वाची व्यवसायातली उत्पादकाशी तुमच्या ग्राहकाशी तुमची बॉन्डिंग असणं महत्त्वाची, आणि ती बॉन्डिंग होईपर्यंत तुमचा व्यवसाय स्टेबल आहे किंवा शाश्वत राहील याची काहीच गॅरंटी नाही. पण ज्यावेळेस ह्या गोष्टी तुम्ही करणार आहे ना, आज माझ्या व्यवसायात मला भविष्यात कोणीही गावात कॉम्पिटिटर आलं किंवा आसपास कोणीही कॉम्पिटिशनला आलं तरी मी माझा व्यवसाय कॉलॅप्स होणार नाही याची गॅरंटी. का का कुठंतरी लोकांशी एक बॉन्डिंग झालेली प्रकारची. काय होतं, सगळ्या गोष्टी पैशावर नाही विकत घेऊ शकत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट व्यवसायातली. तर सांगायचं मला तात्पर्य याच्यातून एकच की सामाजिक जे काय तुमची आपुलकी एकमेकासोबत जे काय रिलेशन आहे ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हे सगळ्यात आधी भावनेला त्या गोष्टीला त्या गोष्टीला वेळ प्रसंगी सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं झाल्या तरच तुम्ही कुठंतरी आयुष्याच्या खेळातही पुढं सरकू शकता. कुठंतरी व्यवसायापर्यंत मी आलतो, पण एक सामाजिकरित्या किंवा आयुष्याचे जो काही मेन खेळ आहे, जो मेन टप्पा आपण ज्याला म्हणतो तो मी पार केलेला नव्हता. आणि त्याच्यानंतर ह्या गोष्टी करायला लागल्याच्या नंतर कुठं जाणं येणं, कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचं लग्न कार्य असेल, कोणी एक्सपायर झाला असेल, कोणाचा दावा असेल किंवा कोणाचा काही अपघात झाला, तिथं जायचं यायचं एक तुमचा आयुष्यातला धावपळीतला तुम्ही जवळजवळ दहा टक्के वेळ त्या गोष्टीला दिला सांगायचं काय, मी करतोय म्हणून सांगण्याचा माझा उद्देश नाही, पण माझा एक अनुभव आलेला मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे माझा, का ह्या दहा टक्के जो काय तुमचा वेळ आहे तो दहा टक्के वेळ ह्या नव्वद टक्के कामाची बराबरी करून जातो. माझ्या अनुभवातून मला जेवढं आकलन झालं आहे तेवढं मी माझा सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला आतापर्यंत आहे, इथून पुढेही राहील. कितपत समजून घ्यायचं हे तुम्ही तुमचं ठरवा. आणि कसं असतं ना, काही गोष्टी अनसर्टन आहे, काय म्हणतात त्याला, अशा ठराविक नाहीच आहे. प्रत्येकाची अटॅचमेंट व वेगवेगळी. आता तुम्ही तुमच्या गावात घ्या किंवा कुठंतरी समाजात घ्या, एखादा व्यक्ती असतो त्यांनी व्यवसाय टाकलेला आहे, त्याचं एखादं तुमच्या नाव घ्या म्हटल्यावर किंवा आठवा म्हटल्यावर तुमच्या लगेच लक्षात आलं असेल का तुमच्या गावात एखादा मोठा उद्योजक होता, काही काळापूर्वी त्यांनी डेअरी टाकली म्हणा, किराणा दुकान टाकली म्हणा, कपड्याची दुकान टाकली म्हणा, किंवा अजून कोणतेही व्यवसाय सुरू करताना एंट्री बॅरियर त्या माणसाचा खतरनाक होता, सेटअप मोठा होता, पैसा होता, बॅग भांडवल होतं भरपूर. फक्त काही गोष्टीच्या सामाजिक अटॅचमेंट आपण ज्याला आत्ता मी सांगितलं तुम्हाला त्याबद्दल ती कमतरता असल्यामुळं, माणुसकी शून्य असल्यामुळं तो माणसं व्यवसायात दीर्घकाळ टिकले नाही. त्याचं मूळ कारण हेच आहे. दीर्घकाळ टिकण्याचं एकमेव औषध म्हणजे तुमची समाजासोबत अटॅचमेंट असणं, आणि माणुसकी शून्य तुमच्यातली झाली म्हणजे तुम्ही तो दिवस संपला. कुठं कुठं काय होतंय ना, नवीन तरुण पिढीचा हाच जो गैरसमज आहे की पैसा आला म्हणजे सगळ्या काही गोष्टी आहे. पैसा असेल शंभर टक्के तुमच्याकडे जर पैसा आहे, पॉवर आहे, तर तुम्ही काही पण कॅप्चर करू शकता. पण मी या मताचा आहे, भावना आणि सामाजिक जी काय तुमची काय आपुलकी आहे ती तुम्ही पैशावर विकत घेऊ नाही शकत. ते गट्स तुमच्यात पाहिजेच, आणि नसेल तर आजपासूनच निर्माण करा. जो कोणी व्यवसायात उतरणार आहे किंवा उतरलेले आहेत, जे काय तरुण वर्ग जे काही व्हिडिओ बघत असतील त्यांनी, तर आजपासून ते अटॅचमेंट तयार करा, जेणेकरून तुमचा शाश्वत व्यवसाय, शाश्वत व्यवसाय म्हणजे काय, आजही तुमचं पाच हजार तीन हजार लिटर संकलन आहे, पाच हजार वर पा पाच वर्षांना पण तीन हजार पाच हजार लिटर संकलन असणं म्हणजे एक प्रकारचा शाश्वत व्यवसाय आपण त्याला म्हणतो. एक सरळ सरळ माझ्या सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर ह्या ज्या काही व्यवसायातल्या अडीअडचणी आहे, तर सगळ्यात मोठा आजच्या व्हिडिओचा एक माझा सांगण्याचा हेतूच हा होता की सामाजिक अटॅचमेंट तुमची पाहिजे. आणि सगळ्यात मोठी एक गोष्ट महत्त्वाची सांगायची म्हणजे काय, का या गोष्टीतून तुम्हाला जो मिळणारा आनंद आहे, जो काही एक समाधान आहे, ते लाखमोलाचं आहे, त्याला आपण त्या गोष्टीत सांगू शकत नाही किंवा आपण त्याची तुलना कशाशी करू नाही शकत. मग त्याचबरोबर कुठंतरी एक मला पहिल्यापासून इच्छा होती नाही का, आपण गरीब घरातून आलेलो आहे, मग कुठंतरी अनाथ मुलं असतील किंवा कुठंतरी समाजातले जे काय दुःख दुःखी घटक आहे किंवा जिथं जिथं आपण काम करू शकतो भविष्यात, आणि कोतीप्रमाणे करणं गरजेचं आहे. काय होतं आहे, कुठंतरी चांगलं करायचं आहे पण आपली कुवत सोडून गेल्याच्या नंतर परत आपण अडचणीत येणार आहे, या गोष्टीचा विचार महत्त्वाचा. मग तुमच्यात जरा तेवढी करण्याची कुवत आहे किंवा कुवत नसेल तर कुवत बनवा, लोकांचा सपोर्ट घ्या, पण ह्या गोष्टी करत चाला. काय होतं आहे, दोन गोष्टी आपण पाप पुण्याचा परत विषय इथं येतो. मग जरा पुण्य पुण्य जर तुम्हाला करायचं आहे तर असं काहीच नाही का तुम्ही दानपेटीत पाचशे रुपये टाका किंवा हजार रुपये टाका म्हणजे तुमचं पुण्य झालं. पैशांना देव पण विकत घेता येत नाही आणि डील पण पैशांना कधी देवासोबत होत नाही. आजच्या व्हिडिओत मला काय बोलायचं आहे ते समजून घ्या. देवाबद्दल बोलणं कदाचित मला योग्य नव्हतं वाटत, पण संपर्क प्रसंग आला म्हणून सांगायची इच्छा काय आहे की बाबा आज जो एखादा भुकेला व्यक्ती त्याला दोन वेळेचं अन्न देण्याचा प्रयत्न करा, ज्याला ताण लागली त्याला पाणी देण्याचा प्रयत्न करा. मी या मताचा व्यक्तीच नाही आहे का तुम्ही दानपेटीत हजार टाकले पाचशे टाकले म्हणजे तुम्ही तुम्ही पैशावाले असताल, पण देवाला ती डील मान्य नाही. आज गरजू गरजवंतांना तुम्ही वेळप्रसंगी कामं येत चाला. सगळ्यात मोठं पुण्याची व्याख्या माझ्यासाठी तरी ती आहे. आणि मला काय बोलायचं आहे कदाचित तुम्ही समजूनच घेतला असेल तरी बऱ्याच जणांचं म्हणणं होतं वेळेअभावी पूर्ण व्हिडिओ बघितला जात नाही, तुम्ही व्हिडिओ बनवताना थोडेसे शॉर्ट बनवा, जास्त लॉंग नको, म्हणून आजच्या व्हिडिओला आपण इथंच थांबून घेऊ. तरी सर्वांना मनापासून धन्यवाद. फीडबॅकबद्दल तर सांगूच नाही शकत, बऱ्याच जणांचे मला कॉल पण आले आणि लाईव्ह भेटून पण त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं की बाबा बनवतोय तू, तुझ्या भाषेत एक नंबर आहे, आम्हाला आवडले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय का एकशे चौऱ्याऐंशी सबस्क्रायबर चौदाच व्हिडिओ आपले झालेले यूट्यूबसाठी, माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि या गोष्टीतून खूप प्रेरणा भेटते की समाजाला आपले जे काय सांगणं आहे किंवा जे काय मी मांडतोय ते विचार माझ्या सोप्या भाषेत तुम्हाला पटताय, हे त्याच्यावरून फायनल होतं. आणि शेवटपर्यंत सगळे लोक जेवढे काय ऑलरेडी सबस्क्रायबर आहे शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघत चालता बघता हे समजतं या गोष्टीवरून. आणि खरंच मनापासून परत एकदा सर्वांचे धन्यवाद का तुमचा सपोर्ट मला असंच राहू द्या. इन्स्टालाही जवळपास काल वीस का पंचवीस फॉलोअर माझे एका दिवसात वाढले. फक्त एक काल यूट्यूबचा व्हिडिओ टाकला होता आणि व्हिडिओमध्ये इन्स्टाची I D सांगितली होती. तर होतं काय माहिती आहे का, लक्ष ठेवायला तुमच्यावर भरपूर जण आहे समाजात, याच्यावरून हे तर नक्की कळलं. जे लोक काल मला रील संदर्भात किंवा व्हिडिओ संदर्भात नाव ठेवत होते सुरुवातीच्या काळात, तेच लोक आज कुठंतरी माझे फॉलोअर्समध्ये लिस्ट अस लिस्टमध्ये असेल किंवा सबस्क्राईब लिस्टमध्ये असेल, तरी धन्यवाद त्यांचे. पण काय होतं कुठंतरी ह्या विरोध झाल्याशिवाय, आग इथून लागल्याशिवाय माणूस आहे ना पेटत नसतो. मग पेटलेला माणूस तो काय करेल, जगाच्या पाठीवर कुठपर्यंत जाईल याची शाश्वती नाही. एलॉन मस्कनी सगळं विकूनही सगळं स्वतःचं घरदार विकून परत स्पेस एक्स उभारली. त्याचं कारणच आहे की माणूस तो जो झिरो ग्राउंडला आला आहे, सगळ्या गोष्टीतून परत तुटला आहे, तिथून ज्यावेळेस त्यांनी कमबॅक कमबॅक केला आहे त्याला नो चॅलेंज आहे जगात. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथून सुरुवात होऊ द्या. काय होतं आहे ना, मान माणूस भावनेच्या भरात कुठेतरी कोलॅप्स होतो, निराश होऊन बसतो, तर ती गोष्ट नाही झाली पाहिजे. तर आपण पुढच्या व्हिडिओत बाकीचा आपण जो काही कंटेंट आहे तो बघत चालू. आजच्या व्हिडिओसाठी इथं थांबून घेऊ. जे काही नवीन सबस्क्रायबर येणार आहे त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट आणि शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना खरंच गरज आहे किंवा माझा काय बोलण्याचा सांगण्याचा उद्देश आहे तरुण पिढीसाठी, तो नक्कीच त्यांच्यासाठी कामात कामात येईल. परत एकदा सर्वांना शुभ सकाळ. जय हिंद, जय महाराष्ट्र.